नमस्कार. पचन संस्थेमध्ये जे अनावश्यक दोष साचून राहतात ते फक्त पचन बिघडवत नाहीत तर शरीरातल्या सगळ्या संस्थांमध्ये पसरतात आणि वेगवेगळे आजार उत्पन्न करतात. यालाच आयुर्वेदानं म्हटले आमदोष. पचन संस्थेतल्या अशा दोषांची शुद्धीकरण खूप महत्वाचे आहे, कारण पुढचे विकार उत्पन्न होऊ नयेत म्हणून ही शरीरशुद्धी खूप महत्वाची आहे. नैसर्गिकरित्या जो मलभाग आहे तो बाहेर टाकण्यासाठी शरीर प्रयत्न करतच असतं, पण सध्याच्या जीवनशैलीत सगळे टॉक्झिन्स बाहेर टाकले जातच नाहीत. मग करायचं काय हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे शरीरशुद्धी कशी करायची आणि केल्यानंतर अगदी तत्काळ त्याचे काय असंख्य फायदे तुम्हाला मिळणार आहेत हे लक्षात येईल. मी dr.smitabora गेल्या 25 वर्षांपासून Ayurvedic प्रॅक्टिस करते. माझा हा गेल्या अनेक वर्षांचा अनुभव आणि आयुर्वेदाचे सिद्धांत यांची सांगड घालून अधिकाधिक जणांना निरामय बनवण्याचा हा एक प्रयत्न. आपलं चॅनल फक्त एक युट्यूब चॅनल नाही तर एक आरोग्य यात्रा आहे, ज्यामध्ये आपण सारे सहप्रवासी आहोत. आपल्या आजच्या व्हिडिओचा उद्देश आहे पचन संस्थेतून सगळे टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठीचा शास्त्रशुद्ध उपाय कोणता याविषयीची चर्चा करणे. कारण अशी संपूर्ण शरीर शुद्धी झाली तर खूप फायदे मिळतात. सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे जी शरीराची झीज होते, ज्यामुळे शरीराचं वय वाढते किंवा वार्धक्य येते, ती प्रोसेस स्लो डाऊन होते, प्रतिकारशक्ती वाढते आणि एक वेगळाच ग्लो चेहऱ्यावर येतो. शरीरातून मल, मूत्र आणि स्वेद या तीन माध्यमातून अनावश्यक मलभाग बाहेर टाकला जात असतो. ही झाली नैसर्गिक शरीरशुद्धी. पण तरीही काही सूक्ष्म टॉक्झिन्स पचन संस्थेत साचून राहतात आणि त्यामुळे काय होतं तर अपचन, अजीर्ण, गॅसेस होणे, पोट फुगणे, मुखदुर्गंधी, वजन वाढणे इत्यादी इत्यादी. याची लक्षणं सांगताना आयुर्वेदात म्हटलंय आलस्य अपक्तिनिष्ठीव मलसंग अरुची क्लमहा. म्हणजे जेव्हा शरीरात मलभाग साचलेला असतो तेव्हा आळस येतो, जडपणा येतो, सकाळी उठल्यानंतर फ्रेशच वाटत नाही, उत्साही वाटत नाही आणि बरेच दिवस असा जडपणा राहिला तर अंग दुखायला लागतं किंवा वेगवेगळ्या अवयवांवर सूज यायला लागते. दुसरं लक्षण सांगितलंय अपक्ती, म्हणजे अन्नपचन व्यवस्थित न होणं. त्यामुळे ढेकर येणं, मळमळ किंवा पोट जड वाटणं, पोट फुगणं अशी लक्षणं दिसतात. तिसरं निष्ठीव, म्हणजे तोंडात पाणी किंवा चिकटपणा असणं. चौथं म्हणजे मलसंग, पोट साफ न होणं किंवा कॉन्स्टिपेशन, मूत्रप्रवृत्ती सुद्धा व्यवस्थित न होणं. यापुढचं लक्षण आहे अरुची, म्हणजे जेवणाची चव लागत नाही. फक्त जेवणातच नाही तर कुठल्याच गोष्टीत रुची किंवा लक्ष लागत नाही, अनिच्छा असते. करायचं म्हणून कुठलंही काम केलं जातं, जेवणाची वेळ झाली म्हणून जेवायचं आणि करावं लागतं म्हणून काम करायचं, अशी परिस्थिती सध्या बऱ्याच जणांची असते बरं का. आणि शेवटचं लक्षण म्हणजे क्लम, अतिशय थकवा किंवा गळून जाणे.
ही झाली लक्षणं. आता पाहू यासाठीचे उपाय. उपाय नंबर 1, सकाळी उठल्यानंतर घेण्याचा एक अतिशय टेस्टी कषाय. यासाठी 1 आमसूल, दालचिनीचा 1 तुकडा आणि गवती चहा 2 कप पाण्यात उकळावं. निम्म उरल्यानंतर यामध्ये तुम्ही आवडीनुसार खडीसाखर किंवा गूळ घालू शकता. चहा किंवा कॉफीच्या ऐवजी हा हर्बल टी पिऊन बघा. यामुळे पचन सुधारतं, शरीरातले दोष निघून जातात. तुम्हाला जर रोज असा ताजा काढा बनवणं शक्य नसेल तर आपल्याकडे ऑप्शन आहेच की अर्हम हर्बल टीचा. तुम्ही एकदा हा टी पिऊन बघा, तुम्हाला चहा कॉफीची आठवण सुद्धा येणार नाही. कुठल्याही ग्रीन टी पेक्षा किंवा चहा कॉफीपेक्षा अतिशय बेस्ट ऑप्शन म्हणजे हर्बल टी आणि याने तुमच्या दिवसाची सुरुवात करून पहा. आता उपाय नंबर 2, जेवणाआधी आल्याचा साधारण 2 ते 3 ग्रॅम एवढा किस आणि चिमूटभर सैंधव मीठ याचं चाटण घ्यावं. याने अग्निदीपन होतं, जो आहार घेतला आहे तो पचायला मदत होते. तुम्हाला जर खूप उष्णता असेल तर मात्र आल्याच्या ऐवजी तुम्ही सुंठ पावडर आणि सैंधव किंवा सुंठ पावडर आणि गूळ असं कॉम्बिनेशन सुद्धा घेऊ शकता, म्हणजे उष्णता वाढणार नाही. सुंठ म्हणजे विश्वभेषज किंवा महौषध आहे, म्हणजे काय तर जगातलं सगळ्यात उत्तम औषध असं त्याला म्हटलंय. तीनही दोषांना संतुलित ठेवण्यासाठी सुंठीसारखं औषधच नाही. हा झाला आपला दुसरा उपाय. आता उपाय नंबर 3, जेवणानंतर 1 ग्लास गरम पाण्यामध्ये अर्ध लिंबू पिळून हे पाणी सावकाश प्यावं. का? कारण लिंबू तीक्ष्ण आहे, अग्निदीपन, पाचन आहे. तुम्ही साबणाच्या जाहिरातीत पाहिले ना, सो निंबू की शक्ती, आणि त्यामुळे कसा तेलकटपणा चिकटपणा लगेच निघून जातो. तसंच पचन संस्थेतला चिकटपणा कमी करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी लिंबूचा उपयोग होतो. जे जड जेवण आहे, पिष्टमय पदार्थ आहेत, त्यांचं विघटन करण्यासाठी लिंबूचा उपयोग होतो. म्हणूनच हॉटेलमधलं जड जेवण केल्यानंतर बरेच जण आवर्जून लिंबू पाणी पितात, पण सकाळी उपाशी पोटी मात्र लिंबू नको. आता उपाय नंबर 4, रात्री झोपण्यापूर्वी त्रिफळा काढा आणि मध. यासाठी 1 ग्लास पाणी उकळायला ठेवायचं. छान उकळलं की त्यामध्ये 1 चमचा त्रिफळा पावडर टाकायची. 2 ते 3 मिनिटं उकळल्यानंतर हा काढा गाळून घ्यायचा आणि कोमट झाला की त्यामध्ये 1 चमचा मध टाकायचा. हे जे मिश्रण आहे ते एक प्रकारचं क्लिन्झर आहे, म्हणजे पचन संस्था आतून अगदी साफ स्वच्छ करणार आहे. जे काही दोष पचन संस्थेला चिकटलेले असतात ते काढून टाकण्यासाठी एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. अर्थात त्यासाठी एक अट आहे की तुमचं संध्याकाळचं जेवण सूर्यास्ताच्या पूर्वी व्हायला हवं, हा बेसिक नियम मात्र लक्षात ठेवायचा.
त्रिफळा आहे ते जंतुघ्न आहे, त्यामुळे तुमच्या पचन संस्थेमध्ये असलेले जे बॅड बॅक्टेरिया आहेत किंवा जे बारीक बारीक इन्फेक्शन्स आहेत किंवा सूज आलेली आहे ती सगळी कमी करण्यासाठी त्रिफळा खूप इफेक्टिव्ह आहे. शिवाय हे कॉम्बिनेशन म्हणजे त्रिफळा आणि मध हे रसायन आहे, म्हणजे शरीरातली झीज कमी करण्यासाठी किंवा फ्री रॅडिकल्सना फाईट करण्यासाठी अँटीऑक्सिडंट म्हणून अमेझिंग आहे हे कॉम्बिनेशन. आता शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा आणि इफेक्टिव्ह उपाय नंबर 5, आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा तरी एरंडेल तेल घेणे. पूर्वी घरोघरी प्रचलित असलेली ही पद्धत आपण सध्या विसरलेलो आहोत, पण आरोग्यासाठी अतिशय उपयोगी आहे हा उपक्रम. घरातल्या अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनी अधूनमधून असं एरंडेल तेल घ्यायलाच हवं. पूर्वी मी बऱ्याच पेशंट्सना एरंडेल तेल घ्यायला सांगायची, पण मेडिकलमधलं जे रिफाईंड तेल असतं ते 30-30 ml घेतलं तरी पेशंटला काहीच होत नाही. त्यानंतर मी स्वतः असं घाण्यावरचं एरंडेल तेल बनवून घेतलं आणि त्याचा प्रयोग पेशंट्समध्ये करून पाहिला. अगदी 10-15 ml हे तेल दिलं तरी त्याचा खूप सुंदर रिझल्ट दिसतो. शरीर शुद्धी होते, 3-4 जुलाब होतात आणि शिवाय एरंडेल तेल सूक्ष्मगामी आहे, म्हणजे काय तर प्रत्येक सेलच्या आत अगदी घुसून तिथले दोष चिकटलेत ते खेचून काढण्याची क्षमता या तेलात आहे. म्हणून एरंडेल तेल घेऊन पोट साफ झालं की पेशंट खुश होतात अगदी, म्हणजे तो आनंद चेहऱ्यावर दिसतो, इतका शरीराला मनाला हलकेपणा येतो, फ्रेश वाटतं किंवा प्रसन्नता जाणवते. आनंदाचा मार्ग पोटातून जातो हे अशा वेळी जाणवतं. खरं तर संशोधनात सुद्धा असं सिद्ध झालेलं आहे की तुमचं पोट साफ असेल, पचन उत्तम असेल तर हॅपीनेस हार्मोन चांगले सिक्रेट होतात. तुम्हाला अशा वेळी आनंदाची भावना जाणवते. एरंडेल तेलानं जो जडपणा किंवा आळस आलेला असतो आणि सांध्यांमध्ये किंवा सगळीकडे जो एक स्टिफनेस असतो, जकडन म्हणतो आपण तो पूर्ण निघून जातो. अर्थात त्यासाठी लाकडी घाण्यावर बनवलेले एरंडेल तेल घ्यायला हवं हे मात्र नक्की. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आणि नंबर दिलेलाच आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच एरंडेल तेल घेणार असाल तर फक्त 10 ml घ्या आणि साधारण 2 ते 3 जुलाब झाले तर हा डोस बरोबर आहे असं समजा आणि त्यानुसार तुमचा डोस तुम्ही कमी जास्त करू शकता. ज्या दिवशी तुम्ही एरंडेल तेल घेणार आहात त्या दिवशी फक्त मुगाच्या डाळीची अगदी मऊ केलेली खिचडी किंवा मुगाचं कढण असा अगदी हलका आहार दिवसभर घ्यायला हवा. पोटाला पूर्ण विश्रांती द्यायला हवी. उकळून कोमट केलेलं त्या दिवशी पाणी प्यायला हवं. हे सगळं पथ्य ज्या दिवशी तुम्ही एरंडेल तेल घेणार आहात ते त्या दिवशी महत्वाचं आहे. एरंडेल तेल शक्यतो सकाळी उपाशीपोटीच घ्या आणि तुम्ही ते वेगवेगळ्या अनुपानांबरोबर घेऊ शकता. म्हणजे लहान मुलांसाठी तुम्ही दुधात सुंठ घालून उकळा आणि त्यामध्ये एरंडेल तेल टाकून द्या, किंवा मोठ्यांसाठी नुसता सुंठीचा काढा आणि त्यात एरंडेल घेतलं तरीही चालेल. हे थोडं चिकट असतं, त्यामुळे काही जण हे कॉफी किंवा चहा बरोबर सुद्धा घेतात, त्यामुळे त्याचा चिकटपणा जाणवत नाही.
तर कुठल्याही गरम पेयाबरोबर तुम्ही एरंडेल तेल घेऊ शकता. तर हे झाले आपले 5 उपाय ज्यामुळे अगदी तत्काळ संपूर्ण शरीर शुद्धी होते आणि अपचन, अजीर्ण, अम्लपित्त, पोटफुगी, गॅसेस, आळस, जडपणा अशा सगळ्या तक्रारी नाहीशा होतात. कोणकोणते उपाय आपण आज पाहिले त्याची एक फास्ट रिव्हिजन करूया. पहिलं म्हणजे सकाळी उठल्या उठल्या हर्बल टी. दुसरं जेवणापूर्वी आलं आणि सैंधव. तिसरं जेवणानंतर गरम पाणी आणि लिंबू. चौथं रात्री झोपण्यापूर्वी त्रिफळाचा काढा आणि मध. आणि पाचवं म्हणजे 8 किंवा 15 दिवसातून एकदा घाण्यावर काढलेलं शुद्ध एरंडेल तेल. किती सोपे आणि प्रॅक्टिकली सगळ्यांना करता येतील असे हे उपाय आहेत पहा बरं. मग उशीर कशाला, आजपासूनच या सगळ्या उपायांचा अवलंब करून पहा आणि तुम्हाला काय अनुभव आला तो नक्की शेअर करा. फक्त तुमच्यापर्यंतच ही माहिती ठेवू नका बरं का, इतरांना सुद्धा नक्की पाठवा, ज्यामुळे अधिकाधिक जणांचं आरोग्य उत्तम राहील. कारण हाच तर आपल्या चॅनलचा उद्देश आहे. तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स यांची आम्ही नेहमीच वाट पाहत असतो. तेव्हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर तेही नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.